Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
मोठी बातमी, आता या लोकांचा जन्म-मृत्यू प्रमाणपत्र होणार रद्द. जन्म-मृत्यू नोंदी घेण्याची कार्यपद्धत निश्चित, सरकारने घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. शासनाने बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयानुसार विलंबित जन्म-मृत्यू नोंदी घेण्याची कार्यपद्धत निश्चित करण्यात आली आहे. तहसीलदारांपेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी अधिकार कक्षाबाहेर जाऊन जन्म-मृत्यू नोंदी घेण्याचे आदेश दिले असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे अनेक जन्म-मृत्यूचे अनेक बनावट दाखले दिल्याचा संशय. त्यामुळे सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. आता एक वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीनंतर जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यासाठी नोंद केलेली ग्राह्य धरली जाणार नाही, तशी प्रमाणपत्र रद्द केली जाणार आहे. याबाबत सर्व माहिती निबंधकांनी तहसीलदारांना द्यायची आहे. सध्या केंद्र सरकारच्या जन्म-मृत्यू अधिनियम एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये सुधारणा केली आहे. त्यानुसार विलंबित जन्म-मृत्यूचे दाखले देण्याचं काम जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदारांना असतात. त्यामुळे जर इतर कोणी या नोंदी केल्या असतील तर त्याबाबत संशय निर्माण होतो. त्यामुळेच एक वर्षापेक्षा जास्त कालावधीनंतर जर कोणी अर्ज केला असेल तर त्यांचे अर्ज रद्द केले जाणार आहेत. त्यांना पुन्हा एकदा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यांच्या अर्जाची पडताळणी केली जाईल असं सांगण्यात आलंय. जन्म किंवा मृत्यू प्रमाणपत्रासाठी एकवीस दिवसाचा अर्ज करणं गरजेचं आहे. जर तुम्ही एका वर्षापेक्षा जास्त काळानंतर अर्ज केले आणि हे प्रमाणपत्र तहसीलदारांपेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून मिळत असेल तर ते रद्द होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला शासन निर्णयानुसार फक्त जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदारांकडूनच जन्म मृत्यूचा दाखला मिळावा लागेल. त्यासोबतच त्यासाठी ठराविक वेळेत अर्ज करावा लागेल.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.